श्री दीपक चव्हाण बुवा यांचे चतुर्थ पुण्यस्मरण याचे औचित्य साधून त्यांचा परिवार व त्यांचा सर्व शिष्यगण यांनी हा कार्यक्रम आयोजित केला व ट्वेंटी ट्वेंटी डबल बारीचा सामना आयोजित केला आणि त्या ट्वेंटी ट्वेंटी डबल बारी सामन्यात आम्हा दोन्ही बुवांची निवड केल्याबद्दल मी माझ्या दोन्ही बुवांतर्फे दीपक चव्हाण परिवार आणि सर्व शिष्यगणाचे मनपूर्वक आभार मानून सर्वांचे आभार. सर्वप्रथम वैकुंठवासी दीपक चव्हाण बुवांच्या पवित्र आत्म्यास मी वंदन करून आज नामस्मरणाबरोबर आपल्या सर्वांचे मनोरंजन करण्याचा आम्ही दोन्ही बुवा प्रयत्न करत आहोत. कारण भांडूप ही भजनाची पंढरी असल्यामुळे सर्वांचे आभार प्रकट करून तुम्हा सर्वांना नमस्कार करून श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझ्या भजनाला सुरुवात करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. डबल बारीचा आजचा हा कार्यक्रम आणि खरोखर मंडळी माका एकदम सगळ्यांचा सागात पण बरा वाटता, कारण आपल्या ह्या मुंबईतले दिग्गज दिग्गज सर्व जवळजवळ सर्व बुवांचे इथे आगमन झालेले आहे. ही आपल्या दीपक बुवांची पुण्याई. प्रत्येका संगती केलेले हे संस्कार, त्यामुळे ही सर्व मंडळी आले आहेत. तुम्हा सर्वांना मी माझ्या रामेश्वर प्रसादिक भजन मंडळातर्फे धन्यवाद देतो. ट्वेंटी ट्वेंटी तशी का बाबा बारी वाईट नाही, पण सांगितल्याप्रमाणे माका टाइम दिल्याप्रमाणे मी त्या टायमिंगलाच भजन सादर करून त्याची सांगता करण्याचा प्रयत्न करतो नाही. आजचा भजन ही ट्वेंटी ट्वेंटी बाकी होता त्याच्यातली नाही असा मी ह्या आमका समजावा, म्हणून त्यानुसार आजचा भजन केला जाईल, नामस्मरण केले जातील आणि स्वर्गीय वैकुंठवासी.
श्री दीपक चव्हाण बुवांचे गुणगान गाण्याचा आम्ही प्रयत्न करणार. जन जन नन मेरी तारा, जन जन नन मेरी तारा, जन जन नन मेरी तारा, जन जन नन मेरी तारा. परी नुपुर बोलती तत्कारा, परी नुपुर बोलती तत्कारा, जन जन नन मेरी तारा, जन जन नन मेरी तारा, जन जन नन मेरी तारा, जन जन नन. आ नि सा ग म प ग म प नि ध प ग म प ग म प प म म ग ग रे रे सा सा नि सा ग म प ग म प नि प नि सा प नि सा ग रे सा सा नि सा नि सा ध प नि प नि ध प म प ध प म प म ग प म ग ग म प प म ग सा रे नि सा. आ आ आ गुरु ज्ञानेश्वर परब्रह्मरूप
गुरु ज्ञानेश्वर परब्रह्मरूप
कैसे वर्णू त्यांचे गुण,
कैसे वर्णू त्यांचे गुण.
योगी यांचा योगी ज्ञानी यांचा ज्ञानी हा
योगी यांचा योगी ज्ञानी यांचा ज्ञानी.
लीनपण धरिले सदोदित त्यांनी.
लीनपण धरिले सदोदित त्यांनी.
ज्ञानराज माऊली ज्ञानाचा सागर,
ज्ञानराज माऊली ज्ञानाचा सागर.
संत शिरोमणी झाले ज्ञानेश्वर.
संत शिरोमणी झाले ज्ञानेश्वर.
तयांचा प्रसाद भजन कीर्तन,
तयांचा प्रसाद भजन कीर्तन.
सांगे नारायण करा रे श्रवण.
सांगे नारायण करा रे श्रवण.
सारे प ग म रे सा नि ध नि सा म प नि ध नि प म प ग म रे सा नि ध नि सा म प नि ध नि सा ग ग म रे सा नि ध नि सा सा नि प म प नि प म प ग म रे सा नि ध नि सा म प नि ध नि सा बोलो रे पापी हरा. आ आ आ पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. हरी म्हणा पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय,
पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय,
पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय.
विठू पंढरीनाथ गणपती गजानन श्रीरामेश्वरम गणेश्वरम विश्वनाथ गुरु दत्तात्रय सद्गुरु साईनाथ हरीश्वर सिद्धेश्वर हरिहरेश्वर लिंगेश्वर भवानी काळबादेवी कुलस्वामिनी सातेरी सदान संतांचा सुप्रसिद्ध भजनकार भजन महर्षी गुरुवर्य श्री नारायणजी वाळवे श्री छत्रपती शिवाजी कार्य पण करतात. आता समाजकार्य मागा टाकून पण ज्या माणूस आपल्याला लांबून सांगतो त्यांचे गुणगान गातो म्हणजे सत्य आहे. ते आमचे भजनाचे राजा समजणारे अखिल संप्रदायाचे भजन मंडळाचे अध्यक्ष श्री भगवानजी रोकडे बुवांचे ते आगमन झालेले. धन्यवाद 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 धन्यवाद. तसेच भजनात एक रंग आणून तिथे भजन रसिकाचं मनोरंजन करणारे माझे मित्र, आम्ही बरेच डबल बाऱ्या केले ते माझे मित्र आणि अखिल संप्रदायाचे सेक्रेटरी श्री हरियाणजी प्रमोद हरियाणजी बुवांचं इथे आगमन झालेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसंच माझा अखिल मुंबई, आता गंमत अशी म्हणजे माणसाचं कार्य हे सर्वांना दिसतं, त्यावेळी माणूस त्याला मोठं समजणारच, प्रश्नच नाही. व्हॉट्सअपला मी देवदूत म्हणून ज्यांचं प्रत्येक मेसेज आहे की आम्हाला कोकणात एक देवदूत भेटलेले आहे, ते आमच्या अखिल मंडळाचे, अखिल भारतीय कोकण बारसाची भजन मंडळाचे सल्लागार माझे मित्र संजय गावडे बुवांचं पण इथे आगमन झालेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ज्यांनी आपल्या गुरूंनी सांगितल्यानंतर भजनाला सुरुवात केली, खरोखर मंडळी ऐकण्यासारखं आहे आणि मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे म्हणून सांगतो. आता बुवानी मगाशी माझं साठ वर्ष सांगितलं आणि असा दे, पण वर्ष सांगितलं नाही का माझे आता, पण बुवा माझा आता उद्या एक तारीखला बहात्तर लागताला, आता सध्या माझा एकाहत्तर असा. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी पहिली डबलबारी घोडप देवला अंधार चाळमध्ये वाजवली. वाजवला ते देवगडच्या आपल्या राजाराम नारकर बुवांचा वाजपी मी शेवटी त्या रामेश्वर भजन मंडळातला, त्यांच्या विरुद्ध टीव्ही स्टार वैकुंठवासी काशीनाथ परब बुवा होते आणि त्यांची डबल पहिली डबल बारी मी एकट्याने, हा दुसरा जोडीनं नाही, म्हणजे पंच्याहत्तर पासून तो माझा अनुभव असा. जोपर्यंत गुरु त्यांना सांगत नाही भजन करा तोपर्यंत त्यांनी भजन स्वतःहून केलं ना, फक्त गुरूंच्या भजनाला जाऊन कोरस दिला, साक्ष मी आहे. असे आमचे भजन सम्राट श्री श्रीधरजी मुणगेकरांचं इथे आगमन झालेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
माझे मित्र बरेच आले. परशुराम पांचाळ बुवांचं जर भजन नवीन परशुराम पांचाळ बुवांनी तर एक आठवण म्हणून तुम्हाला सांगतो. गाणं लिहिलं, ऑडिशन लिहिलं तर ती पहिली चिठ्ठी दोन व्यक्तींकडे जायची, नारायणजी ठाकूर आणि आमचे खालते राऊत बुवा. यांच्याबद्दल जरा टाळ्या होते दोघांबद्दल. जरा त्यांना जरी पेटी वाजवता आली नाही तरी ते बुवा होते. जसे आपले सर्वांच्या आशीर्वादाने आज सर्व बुवांना मेहनत करून कवित्व करतात, गाणी लिहितात, ते माझे मित्र खडे गेले ते दळवी बुवा यांच्यासाठी पण जोरदार जरा टाळी होते. लोकप्रिय भजनरत्न दीपक चव्हाण बुवा यांचा नातू वा कुमार स्वराधीश किरण कुमार चव्हाण याचकडून दोनशे रुपयाचं बहुमोल असं बक्षीस आलंय माझ्यासाठी. मी त्याचा मी माझ्या रामेश्वर प्रसाद भजन मंडळातर्फे स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मंडळी परत सांगतो, भजन तुमच्या मनासारखे होताला, टायमिंगचा बंधन दोघे जण तुम्ही पाळताला, प्रश्नच नाही आता. आणि खास माका तशी मी बोलले तर माका भीती वाटता, कारण ट्वेंटी ट्वेंटीचे बादशाह असत आणि त्यांची आज गाठ माझ्याशी पडलेली असा, तर मी बाबा काय करूचंय नाही. आमका फक्त भजन करणं एवढाच माहिती असा. पण बघूया, बरेचसे माझे मित्र इथे आलेले आहेत, त्याच्यातल्या त्यात खास माझे मित्र म्हणजे कुडतरकर बुवा, बालकृष्ण परब बुवा, पेडणेकर बुवा, डोंबिवलीवरून खास आलेले आमचे पवार बुवा, लोकरे बुवांचे खास शिष्य. आजकाल ते डबलबारी ट्वेंटी ट्वेंटी फॉर्मच करतात. खूप खूप शुभेच्छा बुवा तुमका. अजू केळजी बुवा, सुशील गोठणकर बुवा, तुम्हा सर्वांचे माझ्या रामेश्वर प्रसादिक भजन मंडळातर्फे खूप खूप आभार. आणि जसा जसा माका सुचत तसा तसे सगळ्यांचे मी आभार मानूचा प्रयत्न करते, कोणी नाराज होऊ नको. पण आमच्या दोघांकडे असं झालं, आमका भजन पण करू आहे, तुमका पण बोला व्हाया, तुमचा मनोरंजन पण करू व्हाया, तुमचे आभार पण मानू हे. हे आभार हे प्रेम असतात. कोण बुवा कसे असत त्याचा आमका सांगायचा लागता. प्रेमी सगळे भजन बुवा, कोणी किती काही बोला, पण आमच्या खरोखर ह्या कोकणात सर्व जे बुवा होऊन गेले ते एकच बुवा नाही, सगळ्यांचेच आभार मानले पाहिजे आणि ते तो आपल्या अभिमान होय. असा ह्या कोकणात एकानच कोणी आपल्या ही परंपरा शिकवलेली नाही आता, म्हणून सांगते सर्वांसाठी जोरात जरा टाळ्या होते, सर्वांसाठी, वैकुंठवासी सर्व बुवांसाठी. हा आ आ आ आमच्या दोन्ही बुवांपेक्षा तुम्ही सगळे जाणकार आहात आणि भांडुपला मी काय तसं नवीन नाही, माझा पहिला मंडळ भांडुपला असा. मुरकर बुवा वगैरे आले असते, बाकीचे डबल बरे भरपूर झालेले असतात. मंडळी, आज माझ्याकडनं कुठे स्वर इकडे तिकडे गेला तर कोणी नाराज म्हणा नका, कारण दोन हजार तेवीस मध्ये माका स्ट्रोक इल्लो, त्यावेळी माझा ह्यो हात माझो जरा माका साथ देत नाही. आता चलताना माका काठी घेऊची लागता, ती आज घेतल्या नाही तुमच्या जीवार इल्लेलो असत, तेव्हा स्वर इकडे तिकडे कुठे गेलो असा तर जरा धन्यवाद, सांभाळून घ्या. आ आ जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी गरे सारे ग. जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी गरे सारे ग. कृष्ण हरी गरे सारे ग. राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी हर राजा राम राजा राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी राजा राम. ग प ध ध ध प ग प ध प ध प ग रे सा. ग प ध प ग प ध प ग प ध प ग रे सा. ग प ध प ग रे सा. राजा राम राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. ग रे सा रे ग. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी. हा. राम कृष्ण हरी सावळे राम सावळे राम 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 कृष्ण हरी हरी सावळे सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी सावळे राम कृष्ण सा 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 धा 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 ध प ध प ग रे सा. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी सावळे राम कृष्ण ध सा ध सा ध सा ध सा ध प ध प ध. रे ग प रे ग प प रे ग प ध सा. सावळे राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी सावळे.
सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी सावळे राम कृष्ण गरे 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 सा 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 सा. सावळे राम कृष्ण हरी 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 सा सावळे राम सावळे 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 राम राम कृष्ण हरी सावळे राम. आ राम राम कृष्ण हरी हरी सावळे हरी हरी सावळे. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम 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 श्री राम राम राम. जय जय राम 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 श्री राम राम राम. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम जय जय राम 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 श्री राम राम राम. सावळे राम कृष्ण हरी बोला हरी कृष्ण हरी. गोवर्धन गिरधारी गोवर्धन गिरधारी. गोवर्धन गिरधारी राजा राम राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम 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 जय जय राम जय जय राम जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी राजा राम रे सा ग प ध रे सा। राजा राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी कृष्ण हरी जय जय राम जय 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 राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम.